आणि बातमी हिंगोलीमधून आहे. हिंगोली शहरातील आझम कॉलनी, जमजम कॉलनी येथील पूरग्रस्तांना किट वाटप करून माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकरांचा मदतीचा हात. हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन हिंगोली शहरातील अनेक भागात पुराचं पाणी घुसून संसार उपयोगी सामान वाहून गेल्यानं अनेक कुटुंबियांवरती उपासमारीची वेळ आली होती, तर कित्येकांच्या घरात पाणी शिरून पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी सर्वसामान्य कुटुंबांना एक दिलासा देण्याचं काम केलंय. त्यांनी किट वाटप करून एक मदतीचा हात दिल्यानं सर्वसामान्य कुटुंबातील लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुललेलं पाहायला मिळत आहे. दरम्यान आमच्यापर्यंत शासनाची कोणत कट दरम्यान आतापर्यंत आमच्यापर्यंत कोणतीही शासनाची मदत आली नसल्याची खंत या ठिकाणी पूर परिस्थिती पीडित नागरिकांनी व्यक्त केली आहे.
31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर या दरम्यान हिंगोली जिल्ह्यासह शहरातही मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामध्ये हिंगोली शहरामध्ये अक्षरशः लोकांच्या घरात पाणी शिरलं आणि त्या लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्याच साठी जे पुढे सरसावलेले आहेत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, आपण या भागात आहोत. आझम कॉलनीतील एक जमजम कॉलनी म्हणून आहे, त्या भागामध्ये अतिशय दुर्गम भागात राहणारे अतिशय गरीब कुटुंब राहतात आणि त्या कुटुंबांना मदत करण्यासाठी हिंगोलीचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे सरसावले आहेत.
या ठिकाणी 31 ते 3 सप्टेंबरपर्यंत जे पाणी झालं या सगळ्या कॉलन्यामध्ये आझम कॉलनी, मस्तान शाहनगर, बावनखोली, झमझम कॉलनी, खाजा कॉलनी या सर्व कॉलन्यामध्ये या ठिकाणी पाणी घुसलं आणि लोकांची एवढी परेशानी झाली. ज्यावेळेस 2006ला त्या ठिकाणी असेच मुसळधार वृष्टी झाली होती त्यावेळेस आम्ही शासनाचं अन्नधान्य त्या ठिकाणी वाटप केलं होतं आणि शासनाचं वास्तविक पाहता शासनाकडून धान्य आलं नव्हतं, पण इथे जे धान्य साठा होता गोदाममध्ये ते आम्ही खाली केला आणि आधी लोकांची मदत त्या ठिकाणी केली. यावेळेस जेव्हा मदत झाली नाही म्हणून जेव्हा कळालं, मी शेख नईमभाई असतील, आमचे रहमानभाई असतील, आबेद अली भाई असतील, सादभाई असतील, नुमानभाई असतील, या सर्वांची शमी पठाण असतील, आम्ही या सर्वांची जेव्हा मिटिंग घेतली आणि त्या ठिकाणी सांगितलं की मदत मिळाली का, या सगळ्यांना सांगितलं भाऊ अजिबात मदत मिळाली नाही, पण लोक एवढे परेशान आहेत, लोकांना कामावर जाता येईना, घरातले चिखल काढता काढता नाकी नऊ यायला लागलं. आणि मग आम्ही ठरवलं की शासन मदत करत नाही तर नाही करत, आपण या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शेतातला माल आपल्या गोरेगावचा आणून या ठिकाणी आम्ही 500 किट तयार केले. एकही या सगळ्या जितके पूरग्रस्त आहे पूरग्रस्तातलं एकही घर त्या ठिकाणी खाली राहणार नाही. एकूण एका घराला या ठिकाणी धान्य पुरवण्याचं काम या ठिकाणी घरोघरी आमची टीम या ठिकाणी करते.
निश्चितच पूरग्रस्तांना भाऊ पाटील यांनी अन्नधान्याची किट वाटप केलेली आहे. त्यासोबत आपल्या या भागातील काही नागरिक आहेत, त्या नागरिकाकडून जाणून घेऊयात की दादा, काय परिस्थिती होती, पूरस्थिती आपल्याकडे आतापर्यंत प्रशासन पोहोचलं होतं का, काय सांगाल?
शिवाजी कॉलेजवर, शिवाजी कॉलेज लवकर या. शिवाजी कॉलेज झालं एकच आहे 1 200. हां, शिवाजी कॉलेज लवकर.
जेव्हा पूर आला तेव्हा तर ती परिस्थिती आमची आम्हालाच माहीत होती की कशी होती, काय होती. आणि जेव्हा पूर आला तेव्हा लोकांची बेहाल होती, म्हणजे सगळी कोण पळापळी होती, लोक आपल्या आपल्या समजा जीव वाचवण्याच्या तयारीमध्ये होती. त्यांनी अन्न तर वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की स्वतः जीवच वाचवला नाही तर अन्न कुठून वाचवतील, या प्रयत्नामध्ये गेले ते. पण या परिसरातील जे कार्यकर्ते आमचे शेख नईम शिरलाल सासर हे स्वतः आलते चिखलामध्ये, पाय असे पाय पॅन्ट वरी करून स्वतः आलते चिखलामध्ये येऊन त्यांनी पाहणी करून गेली. आणि त्याच्या 1-2 तासाच्या नंतरच त्यांनी स्वतः त्याच्या जो सो खर्चातून 1 क्विंटल किंवा 1.5 क्विंटल पूर्ण एरियामध्ये जे आहे ते खिचडी वाटप केली. शासनाकडून तर कोणती मदत आली नाही. 5 ते 4, 4 5-6 घंट्यापूर्वी नंतर खासदार साहेब आले, ते त्यांनी येऊन पाहणी केली आणि त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांना सांगितलं की यांना राशनाची जी आहे ते मदत करा, पण तिकडून का अद्याप काय मदत आली नाही समजा. आणि नंतर मग जे आता जे भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे कार्यकर्ते शेख नईम शेखलाल सासर, आबेद अली जागीरदार हे जे कार्यकर्ते यांनी सर्वे केले आणि सगळे घरातून पाहणी करून सगळीकडून बघितलं की लोकांचे अन्नधान्य वास्तविकता खराब झाले. ते सगळं खराब होऊन यांनी सर्वे करून यांनी आता जवळपास ते 500 किटाचं नियोजन लावून सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचलं बी. आणि जे राहिलेलं काम आहे ते आता ते उर्वरित जे काम आहे ते करणार बी आहेत ते. त्यांचे आम्ही आमचे कार्य जी आमची कॉलनी आहे, जी आमचे एरिया आहे त्याच्याकडून त्याचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे स्वागत करतो.
निश्चितच सर्वात प्रथम चिखलामध्ये पुढे सरसावणारे नईमभाई म्हणून या कार्यकर्त्यांच्या मदतीला सरसावले होते. सर्वात प्रथम यांना लोकांनी संपर्क केला आणि ते स्वतः या ठिकाणी धावले आणि मदत केली. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात की ही परिस्थिती कशी होती, प्रशासनाच्या अगोदर आपण तिथे पोहोचलात, काय सांगाल, काय होतं?
जेव्हा पूरग्रस्त भाग होता, पूर्ण पाणी होता, ज्यावेळी आम्ही आलो, मी, साद सर, आबिद अली जागीरदार, नोमान, भाऊराव पाटील गोरेगावकरांनी हे सांगितलं की नाही भाई, तुम्ही जा आणि बघा परिस्थिती कशी आहे, लोकांना कोणी मदत करत आहेत का नाही. ती सर्व परिस्थिती बघून अगोदर जे लोक पाणीमध्ये अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्याचा आणि अगोदर त्यांच्या जेवणाचा प्रश्न जे होता, गंभीर प्रश्न होता, ते मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर भाऊने हे सांगितले की जेव्हा ज्यावेळी 2006मध्ये आम्ही मदत केली होती त्या परिस्थितीत ती कोणती मदत होत आहेत का? परंतु आम्ही सांगितलं की भाऊ तशी कोणती मदत होत नाहीत, म्हणून भाऊ पाटील गोरेगावकर यांनी स्वतः आपला जे शेतातलं अन्नधान्य आहेत ते अन्नधान्य आणून किट तयार करून फक्त आझम कॉलनी नव्हे तर हिंगोली शहरामध्ये जेवढी पूर परिस्थिती आहेत त्यांना सर्वांना वाटप करण्याचे काम सुरू केलेले आहेत. त्याची सर्वस्वी जबाबदारी साद सर, आबिद भाई, नोमान व इतर मंडळींना, रहमान भाई, इतर सर्व मंडळींना दिलेली आहेत. आणि जे माल तयार केलेले आहेत कमीत कमी 3 ते 4 दिवस हे माल पुरतील.
आपण तर ही माणुसकीच्या नात्यानं हे काम केलेलं आहे, पण जे सत्तेत आमदार आहेत, जे सत्तेत असणारे आमदार आहेत तानाजी मुटकुळे यांनी काही आपल्याकडे काही येऊन मदत केली का, काय सांगाल?
काहीच त्यांनी किंवा त्यांच्या जे लोक आहेत, सत्ताधारी लोक आहेत, कोणीही येऊन मदत केलेली नाही. आजपर्यंत कोणी मदत केलेली नाही किंवा फिरकले सुद्धा नाहीत.
याच विषयावरती पालकमंत्री यांनी तातडीची मीटिंग घेतली होती आणि पूरग्रस्तांना मदत करावी असे आश्वासन केले होते, तर ही मदत आपल्यापर्यंत पोहोचली का येथील नागरिक?
तरी सुद्धा पालकमंत्री महोदय आणि खासदार आष्टीकर साहेब हे दोघी या परिसरात येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आश्वासन सुद्धा दिले की आम्ही त्वरित मदत करू, परंतु आजपर्यंत कोणतीही मदत झालेली नाही. म्हणून आम्हाला पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी प्रशासनास या जाब विचारावा आणि आझम कॉलनीसह हिंगोली शहरामध्ये जे पूर परिस्थिती आहेत त्यांना तात्काळ मदत करावी अशी विनंती करण्यात येत आहे.
निश्चित तर आपण या भागातील नागरिकांची प्रतिक्रिया घेतली. प्रशासनाच्या वतीने फक्त सर्वे करण्याचे काम करण्यात येतात आणि त्यांना विचारले जाते की तुमची जागा ही रजिस्ट्रीची आहे का, तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण बसले आहात, तुम्ही नदीच्या काठाला कशाला बसले, असेच उलट सुलट प्रश्न करून प्रशासनाचे लोक त्यांना सतावत आहेत, परंतु कुठलीही मदत करण्याची भूमिका प्रशासनाच्या वतीने दाखवली नाही. परंतु ही भाऊराव पाटील यांच्या निदर्शनात आली तर असता त्यांनी वैयक्तिक स्वतःच्या शेतातील धान्याची किट करून येथील भागातील नागरिकांना वाटप केली व
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.